नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी तुमचा कृषी मित्र.
आज दिनांक तीस सहा दोन हजार पंचवीस.
तर बघूया आज कांद्याचा लाईव्ह बाजारभाव. बाजार समिती नेवासा घोडेगाव उन्हाळ कांदा आवक तेवीस हजार चारशे त्र्याऐंशी क्विंटल, किमान दर पाचशे, कमाल दर एकोणावीसशे रुपये, सर्वसाधारण दर पंधराशे रुपये क्विंटल. बाजार समिती लासलगाव उन्हाळ कांदा आवक अठरा हजार आठशे पंधरा क्विंटल, किमान दर सहाशे एकावन्न रुपये, कमाल दर बावीसशे रुपये, सर्वसाधारण दर पंधराशे पन्नास रुपये क्विंटल. बाजार समिती कोपरगाव उन्हाळ कांदा आवक चार हजार चारशे शहाण्णव क्विंटल, किमान दर पाचशे, कमाल दर सोळाशे शहात्तर रुपये, सर्वसाधारण दर तेराशे तेरा रुपये क्विंटल. बाजार समिती राहुरी वांबोरी उन्हाळ कांदा आवक तीन हजार सातशे चौसष्ट क्विंटल, किमान दर दोनशे, कमाल दर एकोणावीसशे, सर्वसाधारण दर बाराशे रुपये क्विंटल. बाजार समिती लासलगाव निफाड उन्हाळ कांदा आवक चार हजार क्विंटल, किमान दर पाचशे, कमाल दर सोळाशे, सर्वसाधारण दर पंधराशे रुपये क्विंटल. बाजार समिती नाशिक उन्हाळ कांदा आवक पाच हजार क्विंटल, किमान दर दोनशे पंच्याहत्तर रुपये, कमाल दर सतराशे पन्नास रुपये, सर्वसाधारण दर अकराशे पन्नास रुपये क्विंटल.